नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, गेल्या काही महिनाभरापासून जे आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं याचं आंदोलन अतिशय तीव्र झालेलं आहे आणि ते आंदोलन इतक्या मोठ्या प्रमाणात तीव्र झालेलं आहे की सर्वच ठिकाणी त्यांना आरक्षण मिळावं, मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी प्रयत्न केले जात आहे. आणि यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी जे आहे थेट मुंबई गाठली आणि मुंबईमध्ये गाठून त्यांनी त्या ठिकाणी उपोषण केलं. उपोषण चालू असताना त्यांनी अन्न पाण्याचा त्याग केला आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातून जे आहे लाखो मराठा समाजाचे बांधव जे आहेत मुंबईत गेले आणि त्या ठिकाणी जे आहे सरकारने त्यांचं अन्न रसद वगैरे बंद करण्याचा डाव रचला होता. परंतु महाराष्ट्रातील जनतेने जे आहे वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांनी जे आहे मराठा समाजाला साथ दिली आणि त्यांच्यासोबत उभा राहिला. परंतु त्यानंतर झालं असं की त्या ठिकाणी जे आहे फडणवीस सरकारने एक जी आर दिला आणि जी आर दिल्यानंतर जे आहे आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ असं त्यांनी त्यांना शब्द दिला आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे वापस फिरले आणि वापस फिरत असताना त्यांनी महाराष्ट्रभर गुलाल उधळण केली आणि त्यानंतर त्यांच्या आनंदामध्ये संपूर्ण समाजाची लोकं देखील सामील झाली होती. परंतु आता त्यामधील काही विकृत लोकांची मानसिकता देखील समोर निघून आली. सर्वात अगोदर तुम्ही हे पोस्टर पहा. सोशल मीडियावरती हे पोस्टर अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं. या पोस्टरमध्ये ज्या एका तरुणाच्या हातामध्ये एक बॅनर दिसतोय किंवा एक फोटो दिसतोय, त्या फोटोमध्ये तो त्या ठिकाणी बोलताना दिसतोय. त्या पोस्टरमध्ये लिहिलेलं असतं की आरक्षण हे फक्त आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे, आमची बरोबरी करायला तुमच्या सात पिढ्या जातील, अशा प्रकारचं त्या ठिकाणी लिहिलेलं होतं. आणि त्यावरनं त्या तरुणाची विकृत मानसिकता दिसून येते किंवा तो दुसऱ्या जातींना कशा प्रकारे कोणत्या नजरेनं पाहतो हे यावरनं सिद्ध होतं. आणि यानंतर जे आहे मित्रांनो, याबाबत वेगवेगळ्या लोकांनी प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली. परंतु आता या पोस्टरवरती आणि आणखी एक व्हायरल झालेल्या पोस्टरवरती एटीएम गुरुजी नावाचं एक चॅनल आहे, त्यांनी देखील ते स्वतः मराठा समाजाचे असून त्यांनी देखील यावरती स्वतःचं मत व्यक्त केलं. अगोदर ते काय म्हणताय आपण पाहूया.
बघा, पोस्टर पाहिला असेल तुम्ही की इथं लिहिलेलं आहे आरक्षण हे फक्त आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे, आमची बरोबरी करायला तुमच्या सात पिढ्या लागतील. अत्यंत विकृत मानसिकतेतून आलेलं हे विधान आहे. हे आपल्याला दिसतंय की मुंबई मोर्चाचा, आझाद मैदानाचा हा मोर्चा आहे, पण हा माणूस किंवा ही पोरग मला तिथं कुठेही दिसलं नव्हतं. म्हणजे मी स्वतः मुंबई मैदानात, आझाद मैदानामध्ये होतो त्या आरक्षणाच्या दरम्यान, आरक्षणाच्या लढ्याच्या दरम्यान मला कुठेही दिसलं नाही. किंवा मी आणखी दोन चार लोकांना विचारलं की हे दिसलंय का बाबा कुठं, असं होतं का हातात पोस्टर घेऊन, तर ते सुद्धा म्हणतात की आम्हाला सुद्धा दिसलं नाही. पण पण ही मानसिकता लोकांची नाही असं मी शंभर टक्के म्हणू शकत नाही, कारण आजही काही लोकांची मानसिकता इतकी नीच आहे, अत्यंत वाईट मानसिकता आहे. असे दलिंदर हे नेमकं कोणाच्या म्हणजे कोणाच्या बोलण्यात येऊन किंवा कोणीतरी सांगितलं म्हणून किंवा कोणीतरी याच्या हातात पोस्टर दिलं म्हणून केलं की याचेच विचार असे दलिंदर आहेत हे आपल्याला माहित नाही. पण या प्रवृत्तीवर आपल्याला आज बोलायचंय. समाज कोणताही असो, समाज कोणताही असो, सगळ्या समाजातील सगळी माणसं या पृथ्वीतलावर, या भारतात, या महाराष्ट्रात असलेल्या प्रत्येक माणसाला निसर्गाने सारखं तयार केलेलं, त्याच्यामुळे भेदाभेद किंवा जातीभेद किंवा उच्च नीचता पाळणं हा कायद्याने तर गुन्हा आहेच, पण तो माणुसकीला कलंक आहे, माणुसकीला काळीमा फासणार आहे. म्हणून ही जर अशा अवलादी जर आपल्या याच्यात निपजत असतील तर अशा अवलादींचा आपण जाहीर निषेध करणं फार महत्वाचं असतं. हे जे म्हटलंय की आरक्षण हे फक्त आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे आणि आमची आमची बरोबरी करायला सात पिढ्या जातील. सात पिढ्या जाण्यासाठी याच्या याच्यामध्ये अशी कोणती क्वालिटी आहे, असं काय केलंय?
बाबा तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतका शिकलाय काय? म्हणजे तुझ्याकडे पीएचडी आहे, बॅरिस्टर आहे, बॅरिस्टर ॲट लॉ आहे, असे तुमच्याकडे कोणत्या पदवी आहेत? किंवा तू छत्रपती शिवाजी महाराजासारखं काय स्वतःचं काही स्वराज्य निर्माण केलंस का की अन्यायाला वाचा फोडण्यासाठी काय? तुझ्यासारख्यांच्या सात पिढ्या बरोबरी करायला लागायला तुझ्याकडे बरोबरी करण्यासारखं असं काय?
आणि यानंतर जे आहे मित्रांनो, आणखी एक पोस्टर व्हायरल झालं होतं. या पोस्टरमध्ये देखील एक व्यक्ती आहे ज्याच्या गळ्यामध्ये भगवा रुमाल असतो आणि हातामध्ये एक बॅनर घेतलेला असतं आणि त्यावरती हाताने लिहिलेलं असतं. सुरुवात होते जय शिवराय, सकल मराठा समाज आणि त्यानंतर धामणी तालुका आंबेगाव जिल्हा पुणे. आरक्षण का महत्त्वाचे? बापाने कर्ज काढून मुलीला शिकविले, मुलांनी अभ्यास करून नव्वद टक्के मिळवले, परंतु आरक्षणामुळे फुकट शिक्षण घेणारे पंचेचाळीस टक्क्यावाले सरकारने नोकरीला लावले. म्हणूनच घोड्यांच्या शर्यतीत गाढवं पुढे जात आहेत. एक मराठा कोटी मराठा, अशा प्रकारचा तो व्यक्ती त्या ठिकाणी लिहितो. हे देखील पोस्टर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं आणि यावरती देखील वेगवेगळ्या लोकांनी प्रतिक्रिया दिल्या. परंतु त्यानंतर यावरती देखील एटीएम गुरु हे व्यक्त झालेले आहेत. तर ते यावरती काय म्हणतात आपण पाहूया आणि त्यांनी मराठा समाजाला काय संदेश दिला आपण पाहूया. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
विचारानं तर निव्वळ दरबदरी आहेस. तुझ्या बरोबरी तुझी तर बरोबरी कोणीच करू नये. एका पिढीत काय सात पिढीत नाही, हजार पिढ्या सुद्धा आम्ही तुझी बरोबरी करू नये, इतक्या लायकीचा तू आहेस. हे माझं स्पष्ट बोलणं असतं. कारण ही जे आहे आता हा फोटो खरंच यांना धरलाय का किंवा हे क्रॉप केलेलं आहे का काय माहित नाही, पण असेल तर असं म्हणतोय. आणखी एक फोटो दिसतोय, ही एक व्यक्ती आहे. या व्यक्तीनं असं म्हटलंय की सकल मराठा समाज धामणी तालुका आंबेगाव जिल्हा पुणे, आरक्षण का महत्वाचे आहे? बापाने कर्ज घेऊन मुलीला शिकवले, अभ्यास करून नव्वद टक्के घेतले आणि आरक्षणामुळे फुकट शिकणारे पंचेचाळीस टक्केवाले सरकारने नोकरीला लावले. म्हणूनच घोड्यांच्या शर्यतीत गाढव पुढे आहे. घोडे आणि गाढव ही जी मानसिकता आहे ही अत्यंत नीच आणि दळभद्री मानसिकता आहे. मुळात हे पोस्टर उलट केले, हे पोस्टर तिकडून याच्यावर काहीतरी फोटो आहे कोणाचा तरी आणि काहीतरी लावलेला आहे, त्या फोटोच्या मागच्या साईडला कोणीतरी लिहून दिले. मला वाटत नाही की या व्यक्तीचं अक्षर एवढं चांगलं असेल आणि असं लिहू शकेल. जर यानं लिहिलं असेल तर ती अत्यंत नीच मानसिकता आहे, विकृती आहे ती समाजातली. हे सगळं जे चालू आहे ना याच्यावरच आज आपल्याला बोलायचंय, म्हणून मी म्हणतो एवढ्यावरच नाही तर अजून पुढे जाऊयात आपण. बघा, आपल्याला मेन विषय आता असा आहे की मराठा समाजातल्या लोकांना पण सगळ्यांनाच, माझं सगळ्यांना म्हणणं आहे की ज्यांच्या कोणाच्या डोक्यामध्ये असा विचार येत असेल की आपण श्रेष्ठ आहोत, आपण या रक्ताने म्हणजे रक्ताने मराठा आहोत म्हणून किंवा आपण या जातीत जन्मलो म्हणून श्रेष्ठ आहोत, असं जर कोणाला वाटत असेल तर त्या दळबद्री विचारांना आणि त्या नालायकांना मला फक्त एवढं सांगायचं आहे की माणूस रक्तानं आणि जातीनं श्रेष्ठ ठरत नाही, माणूस कर्तृत्वानं श्रेष्ठ ठरतो. छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांना माहित आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये इतरही अनेक मराठा समाजातले सरदार होते, अनेकही मराठा समाजातले सरदारांचे सरदार पुत्र होते किंवा मराठा समाजातले अनेक लोक होते. त्यांचं नाव किंवा त्यांचं कर्तृत्व आज चारशे वर्षानंतर का नाहीये? कशामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचं आज चारशे वर्षानंतर नाव आहे? कारण छत्रपती शिवाजी महाराजांना जो वारसा मिळाला होता तो वैचारिक वारसा होता.